स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मौजे सातेवाडी येथे भव्य दिव्य असं विठ्ठल रुक्माई यात्रेनिमित्त मित्रांनो ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी bakasur देखील मित्रांनो उद्या 100% एका टॉपच्या भरात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये या सातेवाडी मैदानात आपल्या bakasurचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी वाटलं होतं की अहिल्यादेवीकेसरी मैदानात आपला bakasur काल पळताना दिसेल, पण मित्रांनो काही कारणास्तव आपला bakasur कालच्या या मैदानात आपल्याला पळताना दिसला नाही. मित्रांनो, या मैदानात अनेक सर्व नामांकित नंदी पाहिले. त्यामध्ये मित्रांनो चिमण्या असेल, मथुर असेल, तेजा असेल, भुंगाडॉन असेल किंवा मित्रांनो उर्मिला ताई यांचा मित्रांनो अर्जुन असेल, असे सर्व नामांकित नंदी मित्रांनो पाहिले, पण आपला bakasur कालच्या मैदानात पाहिला नाही. त्यामुळे मित्रांनो सर्व bakasur fans नाराज होते. मित्रांनो, या मैदानात अमित शेठ वाघोले यांचा चिमण्या आणि मित्रांनो संतोष तोरकर यांचा साईने मित्रांनो प्रथम क्रमांक केला. त्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मथुरने आणि मित्रांनो लाडूने या अहिल्यादेवीकेसरी मैदानात द्वितीय क्रमांक केला. त्यानंतर मित्रांनो आपल्या विठ्ठलनाथा तेजाभाई आणि मित्रांनो भुंगाडॉनने या मैदानात चतुर्थ क्रमांक केला. त्याच्यानंतर मित्रांनो माळेवाड्याचा सम्राट आणि दख्खनने मित्रांनो काल या मैदानात पाचवा क्रमांक केला. त्यानंतर महबूब 8001 आणि उर्मिला गायकवाड यांच्या अर्जुनने मित्रांनो सहावा क्रमांक आला. त्याच्यानंतर मित्रांनो रुद्रा शेठ आणि कृष्णाबाईने या मैदानात सातवा क्रमांक केला आणि आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले मित्रांनो या मैदानातले कर्जत सुके यांचा बाळ्या शेठ आणि मित्रांनो झेंडूबाई. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की उद्याच्या या तर मित्रांनो आपण पाहूया की उद्या होणाऱ्या मौजे सातेवाडी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी bakasurचा पायरा नक्की कोणत्या नंदीबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो आपल्याला ओमकार शेठ मिसाळ मित्रांनो यांचा सोन्या 2211 बरोबर आपल्या bakasurचा पायरा या मैदानात असू शकतो. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ आणि ओंकार शेठ मिसाळ यांच्यातला मित्रांनो वाद मिटला आहे. मित्रांनो, वाद असल्यामुळे आपल्याला पिस्टन 2211 आणि bakasur पण आपल्याला एकत्र दिसत नव्हते, पण मित्रांनो इथून पुढे त्यांचा वाद मिटला आहे. त्यामुळे सोन्या 2211 आणि पिस्टन 2211 हे दोन्ही पण नंदी आपल्या bakasur सोबत पळताना दिसतात. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी bakasurला आपण शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो आपला bakasur या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला.